राष्ट्रपती भवनात सास्तूरच्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा आविष्कार. राष्ट्रपती भवनात सास्तूरच्या दिव्यांग विद्यार्थ्यांचा नृत्याविष्कार. पर्पल फेस्टमध्ये आदिवासी नृत्याने जिंकली मने. नवी दिल्ली. राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान पैस येथे दिनांक 21 मार्च 2025 रोजी आयोजित पर्पल फेस्टमध्ये सास्तूर येथील निवासी दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांनी आपला बहारदार आदिवासी नृत्याने उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या या नृत्याला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावरील व्यासपीठ मिळवून देण्यासाठी टाटा पॉवर्स कंपनीने मोलाचे योगदान दिले. निवासी दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलापथकास प्रथमच राष्ट्रीय स्तरावरील व्यासपीठ उपलब्ध झाले होते आणि त्यांनी या संधीचे सोने केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन भारताच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झाले. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार, केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचे सचिव राजेश जगताप अग्रवाल आणि इतर अनेक उपस्थित मान्यवर या दिव्यांग विद्यार्थ्यांचे अलौकिक नृत्य कौशल्य पाहून भारावून गेले. शाळेच्या कलापथकात सरस्वती पुजारी, अस्मिता वाघमारे, रौफ चौधरी, भाग्यश्री कांबळे, सूर्या शिंदे, गायत्री सूर्यवंशी आणि महादू सुरवसे यांचा समावेश होता. या विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षिका संध्या गुंजारे मॅडम, वेशभूषाकार तथा नृत्य दिग्दर्शक निशांत सावंत सर, रंगभूषाकार शंकरबाबा गिरी महाराज तसेच राजीव गांधी अपंग विद्यालयाचे मुख्याध्यापक अरुण बेंबडे सर यांचे मार्गदर्शन लाभले. टाटा पॉवरचे विश्वासराव सोनवळे साहेबांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने शाळेच्या कलापथकाने यशस्वी वाटचाल केली. सास्तूर शाळेच्या कलापथकास टाटा पॉवर स्पॉन्सर केले होते. शाळेच्या कलापथकाने केलेल्या नेत्रदीपक कामगिरीचे संस्था सचिव निर्मलाताई बदामे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनीलजी खमितकर, वैसाखा सच्चिदानंद बांगर, कार्यालयीन अधीक्षक मोहन चव्हाण, लेखाधिकारी सुधीर जाधवर तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक बालाजी नादरगे, श्री शांतेश्वर कौशल्य विकास संस्थेचे प्राचार्य बालवाड यांनी शाळेच्या कलापथकाचे अभिनंदन केले आहे.